आता मी हिच्या डोळ्याला पट्टी बांधणार आहे, ठीक आहे? डोळे बंद कर बेटा. हात पुढे कर. असं. हे मी तुझ्या हातात काय दिलं? काय दिलं हातात? काय आहे? मोबाईल आहे. हिने कशामुळे ओळखलं की हा मोबाईल आहे म्हणून? हाताने. पण तिला काहीतरी संवेदना झाली असेल ना, हो की नाही? है ना? म्हणजे तिने स्पर्शाच्या माध्यमातून ओळखले की हा मोबाईल आहे, हो की नाही? बरोबर? बेटा, हे काय आहे? काय आहे? पान आहे. काय आहे? तुम्हाला दिसलं? बरं, या पानाचा रंग कोणता बेटा? ग्रीन. आता हिला माहित आहे ना की पानाचा रंग हा ग्रीन असतो, म्हणून तिने सांगितलं की पानाचा रंग हा ग्रीन आहे. पण मला सांग, या मोबाईलचा रंग माहित आहे का तुला? नाही माहित. बरं, आता हे काय आहे हातामध्ये? पकड. वाळलेला पान. आता याचा रंग सांगता येईल का तुला? हा, सांग, कोणता आहे? सेंद्रिय. सेंद्रिय आहे का रे? एकदम सेंद्रिय आहे का?
नाही.
हा, पकड. याचा रंग सांगता येईल तुला? पानच आहे ना हा? हा, कोणता रंग आहे? ग्रीन आहे का ग्रीन?
नाही.
कोणता रंग आहे?
येलो.
येल्लो आहे. बरं, मग आता हे सर्व माहिती करण्यासाठी आपल्याला आवश्यक काय आहे? कशाच्या माध्यमातून आपण जाणून घेतो की रंग कसा आहे? बरं, याचा डोळे, बरोबर. आपले जे ज्ञानेंद्रिय आहेत, किती ज्ञानेंद्रिय आहेत?
पाच.
किती?
पाच.
कोणकोणते?
कान, नाक, डोळे, त्वचा.
बस, बस, बस. है ना, पाच ज्ञानेंद्रिय येत आहेत आणि त्या पाच ज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून आपण काय करत असतो? ज्ञान ग्रहण करत असतो, हो की नाही? बरोबर आहे. आता मी फक्त स्पर्शाचंच सांगितलं. अजून आपल्याला तिच्या तोंडामध्ये साखर टाकता आली असती, मीठ टाकता आली असतं आणि विचारता आलं असतं की हे काय आहे, कशाची चव आहे. डोळे बंद करून जर तुमच्या तोंडात कोणी मीठ टाकलं तर ओळखाल की नाही तुम्ही?
हो.
साखर टाकलं तर ओळखाल की नाही?
हो.
की मीठ टाकल्यावर म्हणाल की नाही मॅडम, साखर आहे, असं म्हणणार का? का बरं?
Very good. आणि साखर ते तुम्हाला कसं कळते?
गोड असतो.
जिभेमुळे, चवीमुळे, बरोबर आहे? हा. तर जे आपले डोळे आहेत, जरी डोळे बंद केले तरी आपण खूप साऱ्या गोष्टी ओळखू शकतो. जसं नाकाने आपण काय घेतो? श्वास घेतो. अजून एक श्वास तर घेतो आपण जिवंत राहण्यासाठी. अजून काय करतो? वास घेतो, हो की नाही? तुमचे डोळे बंद केले आणि तुमच्या डोळ्यासमोर जर मोगऱ्याचं फुल आणलं तर तुम्हाला ओळखता येणार? नाकाजवळ आणलं तर वास घेऊन की हा मोगरा आहे. गुलाब दिलं तर हा हा गुलाब आहे, हो की नाही? कारण तुम्हाला त्याचा सेंटनुसार, म्हणजे त्याच्या सुगंधानुसार तुम्हाला त्या फुलाची ओळख झालेली आहे, बरोबर आहे? तर हे पाच ज्ञानेंद्रिय, याच्यातलं एक जरी कमी असलं ना तरी आपल्याला शिकण्यामध्ये खूप अडचणी येतात, बरोबर आहे? आता जेव्हा आपण डोळे बंद करतो तर किती प्रश्न असतात? म्हणजे ज्याला डोळेच नाही, जो अंध आहे, त्याला किती प्रश्न असतात इकडे तिकडे जायसाठी, है ना? त्याच्या.